पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील कसबा बावडा आणि शिवसेनेचे गेल्या अनेक वर्षापासून अतूट नाते असून कसबा बावडा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कसबा बावड्यातील जनता नेहमीच माझ्या बाजूने उभी राहिली असून त्यांची मला जाण आहे. त्यामुळेच कसबा बावड्याच्या विकासास नेहमीच प्राधान्य दिले आहे. राजाराम बंधाऱ्याच्या पर्यायी पुलाकरता निधी, राजाराम बंधारा ते कसबा बावडा रोडकरिता निधी, तिरंगा लाईट लावणे, हनुमान तलावाचे सुशोभीकरण यासह बावड्यातील प्रमुख मार्ग आणि अंतर्गत कॉलनी गल्ल्यामधील रस्त्याची कामे, पाणद्यांचा विकास आदी कामासाठी आजतागायत कोट्यवधी रुपयांच्या वर निधी वितरित केला आहे. त्यामुळे कसबा बावड्याच्या विकासाकरता सदैव कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केले. कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष पाठपुराव्यातून जिल्हा वार्षिक योजना 2024-25 मधून कसबा बावडा मेन रोड, SRP camp, Datta मंदिर ते राजर्षी शाहू जन्मस्थळ कागलवाडीपर्यंत रस्ता पेवर पद्धतीने डांबरीकरण करणे या कामास रुपये 1 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचे उद्घाटन आज आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी बोलताना कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर म्हणाले, कसबा बावडा हा कोल्हापूर शहराचा अविभाज्य घटक आहे. कसबा बावडा हिंदुत्ववादी असून येथील जनतेने शिवसेनेला नेहमीच पाठबळ दिले आहे. कसबा बावडा वासियांच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होत असल्याने माझे आणि कसबा बावडा वासियांचे कौटुंबिक नाते निर्माण झाले आहे. या ठिकाणच्या नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी नेहमीच प्राधान्याने काम केले आहे. परंतु काही वेळा कसबा बावडा वासी आणि माझ्या नात्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न झाला, पण सुज्ञ जनतेने विरोधकांची खेळी ओळखून मला पण या भागातून पाठबळ दिले. निवडणुका होतात जातात, पण निर्माण झालेले कौटुंबिक नातं टिकलं पाहिजे हाच उद्देश ठेवून आगामी काळात कसबा बावड्यातील उर्वरित विकास कामांना निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाहीही आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. यावेळी शिवसेना समन्वयक सुनील जाधव, कृष्णा लोंढे, शिवाजी जाधव, अनिल कदम, आनंद पालकर, संकेत बिरंजे, पांडुरंग पालकर, सचिन पाटील, अनिल जाधव, सुरत सुतार, जय लाड, दादासो आळवेकर, सचिन पवार, निलेश पिसाळ, कपिल पवार, राकेश चव्हाण, धवल मोहिते, प्रज्वल चव्हाण, अक्षय निकम आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.